नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या निमित्ताने लंके यांच्या हांगा गावातील निवासस्थानी लंके यांची आई, पत्नी तसेच स्थानिक महिलांनी औक्षण केलं. यानंतर लंके यांनी ग्रामदैवताचं दर्शन घेतलं. लंके यांच्यावर फुलांची उधळण स्थानिक ग्रामस्थांनी केली. लंके यांनी अगदी साधेपणानं उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं यावेळी माध्यमांना सांगितलं. कालच खासदार सुजय विखे पाटील यांनी महायुतीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत मोठे शक्ती प्रदर्शन केले. त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिक्षण मंत्री दीप दीपक केसर केसरकर, प्रवीण दरेकर आदी दिग्गज मंडळी उपस्थित होती. मात्र निलेश लंके यांनी कोणताही तामझाम न करता किंवा भव्यदिव्य राहे बरोबर कोणताही महाआघाडीचा वरिष्ठ नेत्यांना न बोलवता अगदी साधेपणाने उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं स्पष्ट सांगितलं.
काय नाही, आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर या लोकसभेच्या निवडणुकीला अर्ज भरायला जात आहे. यामागं भावना आणि सद्भावना एकच आहे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे अनेक प्रलंबित प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये अनेक काही अडचणी, ह्या सगळे समस्या सोडवण्यासाठी, गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी आधार देण्यासाठी ही लोकसभा निवडणुकीचा लढवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. आणि मी अर्ज भरण्याला जात असताना मला एक विश्वास आणि खात्री का विजय हा निश्चित आपलाच आहे.
काल मुख्यमंत्री आले होते नगरमध्ये, त्यांनी सांगितले की विरोधकांचे आज हनुमान जयंती आहे, विरोधकांचे महायुतीचं महाविकास आघाडीचं दहन करा असं काल त्यांनी संदेश देऊन गेले.
नाही, प्रत्येकाला व्यक्तिगत त्याचं ज्याचं त्याचं राजकीय भाष्य असतं, त्यामुळं त्या भाष्यावर आपण भाष्य करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवट
परंतु एकीकडं मोठं शक्तीप्रदर्शन होऊन फॉर्म भरला गेला विरोधकाकडून, मात्र साध्याप्रमाणे फॉर्म भरतात का?
उन्हाचा इतका महाभयंकर तडाखा आहे आणि आपण उगं फॉर्म भरायचे आणि कार्यकर्त्यांना गोळा करायचं आहे आणि त्यांना कामधंदे सोडून त्रास देणं हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवट जनतेचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहे हे मला एक खात्री आणि विश्वास आहे. त्यामुळं मी आज साध्या पद्धतीने अर्ज भरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कोण कोण असणार आहे अर्ज अर्ज भरताना आमदार कोणी असणार आहे का?
अर्ज भरण्यासाठी आमचे आपल्या लोकसभा मतदारसंघातील जे प्रमुख नेते मंडळी ते अर्ज भरायला असतील हजर.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.